तर नमस्कार मंडळी, आज आहे बाराडीचा घाट आणि आपण चाललोय बाराडीला. आपली बैलांची गाडी पुढे गेली, त्याच्यामुळे आता आपण चाललोय मागून फॉर्च्युनर घेऊन. आप्पासोबत असले का आम्ही अजिबात टेन्शन घेत नाही. आप्पा म्हणन तसं. आप्पा म्हणले आलो का नाही बैलाच्या गाडीपाशी? म्हणलं हा बा आले बा आप्पा. आप्पा म्हणले नाद करतो काय? आप्पाचा विषय लय हार्ड आहे, कारण आप्पाच्या हातात फॉर्च्युनर आहे. घाटात तर पोचलो, त्यात रिंकूनी पण गाडी धक्क्याला लावून ठेवली होती. थोडा धक्का बारीक होता, पण म्हणलं जाऊ द्या, पहिलं देवाला बाहेर घेऊ. त्यात इकडे बा आपला भुंगा, आप्पा घेतोय त्याला बाहेर, गडी नजारा बघतोय. थांबा म्हणतोय, लय काय नाक करू, आलोय जरा बाहेर, थोडा नजारा बिजारा बघू द्या मला. शेवटी उतरला गडी. इथं जरा चांगली जागा भेटली, म्हणलं इथंच बैल बांधू. त्या तिकडे स्वप्नीलचं फोटोशूट चालले, म्हणलं चालू दे बा. इकडे यांची कोणत्या गंभीर विषयावर चर्चा चालली यांचं यांनाच माहिती. म्हणलं तोपर्यंत आपण आळं बघून येऊ. आळं बघून तर झालं, पण महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षीसारखं या वर्षी पण आळ्याची हाईट जरा बारीकच होती. मागच्या वर्षी आपली बैल बाहेर गेलती, त्यात आपल्या सम्राटला लागलं होतं. त्याच्यामुळे या वर्षी बैल बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही जरा सावधच होतो. आळं पाहून बैलांका आलो, बघतोय तर काय आपला सुट्टीचा बादशाह म्हणजे सूरजदादा यांचं देखील आगमन झालेलं होतं. सूरजदादा म्हणजे विषय आड, येतानीच खुशखबर घेऊन आला. म्हणला पाचच गाठ राहिल्यात, लवकर बैलांना पाणी करून घेईन सोड. त्या तिकडे भुंगाला सोडायची तयारी चालू आहे. आमचा अजय दादा मस्तपैकी त्याला फ्रेश करतोय. त्या तिकडे देवाची पण तयारी चालू आहे. मस्तपैकी आमचा स्वप्नील त्याला निक्कॅप वगैरे घालतोय. निक्कॅप घालायचं कारण म्हणजे असं की बैल एकदम देखणा दिसतो आणि पळताना तर अधिक देखणा दिसतो. त्यात देवा तर निघला पुढं, म्हणला चला बरं घ्या उरकून लवकर. देवा तर चालला पुढं, पण म्हणले आपला भुंगा कुठं राहिला? बघतोय तर भुंगा मागच आहे. भुंगा म्हणतोय मला सोडून चालले काय? शोभ म्हणतो नाही नाही, तुला सोडून जाऊन कसं होईन, तुला घेऊन जायला मी आहे की, चल. तेवढ्यात आपला स्वप्नील पण मागून हारणीला घेऊन आला. त्याचा म्हणजे विषय चाड, एका उडीत डायरेक्ट गुढीवर. आपण आता घाटाच्या दिशेने चाललोय. त्याचप्रमाणे आपण कायम बैलांना भंडारा वगैरे लावतो, तर पहिला भंडारा वगैरे लावू. इथं बैलांना पण भंडारा लावून झाला आणि आपल्या गुढीला पण भंडारा लावून झाला. त्याचप्रमाणे येळकोट येळकोट जय मल्हार म्हणलो आणि डायरेक्ट खाली घाटाका निघालो. त्यात आपल्या भुंगाचं मधीच म्हणतोय मला मागाशी मागं ठेवलं होतं काय, आता या म्हणतोय माय मागं मागं. थोडा अजून आपण देवावरती भंडारा टाकू आणि डायरेक्ट खाली घाटाका निघू.
भंडारा तर टाकून झाला, म्हणलं आता डायरेक्ट खाली घाटाकडे जाऊ, कारण की गाड्या पण थोडेच राहिले होते. देवा पण मस्त आनंदात चाललाय खाली, म्हणतोय जरा लवकर चला, लय उशीर केला बुवा. अशा प्रकारे आपण खाली घाटात आलो. खाली आल्यावर पाहिलं तर काय, देवाचं नाव करी म्हणजे देवा, तो पण खाली येऊन थांबलेला होता. देवा देवा म्हणजे यांचा विषय नातखोळा. इकडे बघतोय तर काय, आपल्या बारीला फक्त एकच गाडा शिल्लक होता, त्यामुळं आप्पा आणि शुभम भुंगा आणि झेंड्याला शिवळट घालत होते.
ए सचिन सचिन ए विशाल ए तो गाडा इकडचा बाहेर काढला होता तर तो गाडा लाईन लावा.
सचिन सचिन विठ्ठल
हा नाही गाडा मालक, तुम्ही बा- गाडा घालून गेला तिकडं, बैल कोण आणणार इकडं?
राहुल देवा देवाचा खेळ आहे मित्रांनो, देवा देवा हंडे आरगडे.
आणि गणेश नाना आरगडे जुगलबंदी एक हजाराचं बक्षीस स्वागत.
गाडी मालक फक्त शंभरच गाडी सहकार्य करायचे. आज शंभरच गाडी आहे, गाडी मालकांनी सहकार्य करायचे.
थांबा बाबा, नो थांबा जरा. गाडा पाठी मागे दाबा, बैल मागे दाबा.